बघा आमची काय गंमत झाली, रानात तर गेलो, शेतामध्ये गेलो आम्ही आणि बघा काय बाय यांना गबाळ गोळा करायचं होतं ते घरीच ठेवलं. आणि इकडं बघा, आणि हे बांधून न्यायचं तर काय हे धुडकं धुडकं घरीच ठेवलं. आणि तिथं जाऊन सगळे हसायला लागले एकामेकाकडे पाहून, रानात कशाला आलो आपण म्हणून. तर आहे ना मग आज चालले परत घरी गेले, थोडं कवळीभर उचललं आणि परत घरी जाऊन परत. जय हरी माऊली, कसे सगळेजण मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदी जावो, कारण की आमच्याकडं बघा कसं वातावरण झालेलं आहे पावसाचं. चार थेंब पडत नाही तर साऱ्या धंद्यावर परिणाम करून देता असं वातावरण झालेलं आहे आमचं. चारच थेंब येते, काय लई येत नाही, फुफाट सुद्धा दबत नाही, तर लगेच वातावरण बिघडून जातं. आणि जेवढा आपला धंदा चालू असतो उन्हाळा भराचा ना, तर तेवढ्या दोन चार थेंब आले नाही तर लगेच धंदा बंद पडून जातो. तर कसं कसं असतं शेतकऱ्याचं, आता तो जर धंदा बंद पडला तर आपल्या शेतातले काही थोडेफार उद्योग राहतात ते करावं लागतात. म्हणून मग चाललोय आता रानामध्ये, कारण की आता उन्हाळा संपत आलाय, थोडाच राहिला उन्हाळा. तर एवढ्या पंधरा दिवसात जेवढे कामं होईन तेवढे उरकवायचे. आणि आता मी आज चालले डाळिंबाच्या बागेमधून. तर बघा डाळिंबाचा बाग मस्त असं हिरवागार आणि असं अंधुकलेलं ऊन, वातावरणच तसं आहे ना आता, कारण की वातावरण याच झालेलं आहे आपलं पावसाचं ना, तर थोडंफार आभाळ आलेलं आहे ना, तर बरं वाटतं. आभाळ आल्यावर बरं वाटतं आणि आल्यावर नुकसान पण होती. त्याच्यामुळं सगळेच ऋतूत वागावं लागतं, निसर्ग येतो नाही का. तर असं वाटलं घरी बसून काय होणार आहे, चला म्हणलं आता अद्रकीचं जशी गबळ आहे तर ते काढू म्हणलं, बसून काहीच होत नाही, काही ना काही करीतच राहावं लागतं, शेतकऱ्याचे कामं राहते. म्हणलं मग चला आपण थोडंसं साहेबांना म्हणलं चला जरशी गबळ गोळा करू. सगळेजण आलो आम्ही घरातले गबळ गोळा करायला. आणि पहिलं त्याच्यात ते मिरच्या होत्या, ते मिरच्या उपटून पडल्या तर त्यांनी सगळ्या रानात पांगल्या त्या वाऱ्याने. वारं वावदम पण झाला आमच्याकडं आणि थोडासा पाऊस पण झाला आणि गारा पण झाल्या थोड्याशा, आणि त्याच्यामुळे जास्तच उष्णता अशी वाढल्यावानी वाटू राहिली. बघा अशा डाळिंबाच्या फाट्या खाली वाटत आल्या नुसत्या. हे बघा आता किती तोंडाजवळ आहे, चालता चालता एखाद्या टायमाला त्याचा त्याला छोटे छोटे काटे असते ना ते टोचते. आता आलो आम्ही माथ्याच्या रानामध्ये.
दिशू बघा आमची काय गंमत झाली. रानात तर गेलो, शेतामध्ये गेलो आम्ही आणि बघा काय बाय यांना गबाळ गोळा करायचं होतं ते घरीच ठेवलं. आणि इकडं बघा, आणि हे बांधून न्यायचं होतं का हे धुडकं, हे धुडकं घरीच ठेवलं. आणि तिथं जाऊन सगळे हसायला लागले एकामेकाकडे पाहून, रानात कशाला आलो आपण म्हणून. तर आहे ना मग आज चालले परत घरी गेले, थोडं कवळीभर उचललं आणि परत घरी जाऊन परत मागं आले. म्हणजे पायपीट करायचंच काम झालं, म्हणजे ध्यानात नाही राहिलं. आता दोन चार दिवसापासून शेतात नव्हतं आलो, तर मग असं होतं काही टायमाला. आता ही दताळी घ्यायची होती, यांना तोडायचं होतं हे, पण ध्यानातच नाही राहिलं. तर पुढं आलो निघून आणि मग मग आता चाललंय घेऊन. आणि आमचे ए थांब तिथंच थांब. आणि आमचा छोटा शेतकरी बघा कसा कामाला लागला. त्या बघा आमचे लहान मोठे कामाला लागले. बघा आता कसा डाळिंबाच्या खोडाला टाकू राहिला. तर माशाच्या पिल्लाला पोहायचं नाही शिकावं लागत नाही का, तेव्हा कसा लय हौस त्याला कामाची.
जाऊन दे मारून आणलं.
ए चपला घातल्या पाय सगळ्यांनी, काटे बर का डाळिंबाच्या बागेत.
हा.
हा
किती वडा होतं डाळिंबाचं.
कोणतं ते का हे का फाट्या का
हा
ते बा अशी भारवून चालवली आम्ही दारी इकून निघ.
तिनं आणलं दूध तिनं घेतलं ते. तिनं ते घेतलं. इकडं.
बांधा रपा रपा
अय्यो. आ, इकडं रे.
पा शंभूची तक तक पा किती कामाला तक तक शंभूची आमच्या. चला इथं आणा, मी भरते, चला
ए, आम्हा मला नाहीये.
तुला पण आहे, चल भरून घ्या.
नाही ना घेऊन जायले.
कोणी हा का दिशा, चला आणि इकडे ती पावडी.
नाही मारला होती.
आता तुला खरंच येणार आहे का?
तिला म्या केलं होती तिथं. तिला म्या केलं होती.
पा पोरांची निकट. बघा एवढं गबळ आम्ही वाहून टाकलं. इकडं बघा एकदम मोकळं मोकळं झालं. पुढली एक तालीक आमची ती राहिलेली आहे. आणि ते पेटून द्यायचं होतं, पण पेटून न देता आम्ही ना पेटून कधीच कोणती गोष्ट देत नाही. शेतामधली वाळेल पाला पाचोळा सगळं गोळा करतो आणि गोळा करून असं ठेवलं का मग आता डाळिंब बागेला आम्ही पहिल्यांदा कुट्टी टाकली ती ड्रीप खाली ना, तर मग ती चांगलीच उपयोगाला पडते आणि तिचं खत म्हणून पण उपयोग झाला.
तर मग म्हणून हे गवत मग साहेबांनी काय केलं का आपण गोळा करून ठेवू आणि पुढल्या वर्षीसाठी आपल्याला उपयोगात येईल, कारण की आपला बाग अजून दोन अडीच महिन्यात तीन महिन्यापर्यंत तरी निघून जाणार आहे. म्हणून मग तो बा हे गबळ ठेवलं आणि त्यानंतर परत मग आपल्याला पानकळ्यातच हे गबळ टाकून द्यायचे त्याच्या खाली. बघा तुम्ही आता एवढं गोळा करून ठेवलं आणि त्या कुडमुड मिरच्या होत्या लावलेल्या आणि ते गोळा करायचं काम चाललं. आणि इकडे बघा ही ड्रीप पण गोळा करून आणलं, इथं काही तिथं काही सगळं पडलं. आता एवढं गोळा करून न्यायचंय आम्हाला आता. आता चाललो आम्ही, आता एवढं गोळा करून घेतो आता. आणि झाड बघा किती महिन्याचे असतील बरं हे झाडं, तर त्याला फुलं पण आले लगेच. पहा आता कशी मस्त फुलं लागली बघा, अशी फुलं आहेत. एकाच फाटीला आली तेवढी. चला मग घेतो आम्ही एवढं गबळ गोळा करून, कारण की लईच निम्मी ताली पडलेली आहे आमची ओली, एवढी आज पूर्णच करायची आहे आम्हाला. आणि ह्या अशा वाळेल मिरच्या त्या गोळा करायच्या, कारण की ट्रॅक्टर आपलं जाणार आहे ना याच्यातून. मग आता ते करतोय गोळा. आणि आता बघा आपला बाग अद्रकीच्या गबाळामुळं काही ओळखू येत नव्हता, तर बघा आता एवढले झाडं झालेले. तर हे झाडं झाले चार ते पाच महिन्याचे झाड आहे, साडेचार महिन्याचे आहे जवळपास. बघा झाडं पण मस्त झालेली आहे आता. आणि आता एकदम असं उमटून पडला बागाच्या सऱ्या पण, झाडं पण चांगले झाले. काही छोटले अजून होतील मोठे आता हळूहळू. आणि पानकळ्यात तर चांगलीच वाढ होती झाडांची, पाणी भरपूर भेटतं मस्त. तर चला मग भेटू पुढल्या छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, चला बाय.